आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. या पत्रामध्ये शिक्षकांच्या संदर्भात नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते. महोदय, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांसाठीचे सुधारित धोरण दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार तसेच यापूर्वी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबविण्यात येते. माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस वरील दिनांक पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान माननीय उच्च न्यायालयाने बदल्यांसाठीचे ऑनलाईन पोर्टल हे संपूर्ण बदली प्रक्रियेदरम्यान संपूर्ण राज्यासाठी विहित वेळापत्रकानुसार कार्यान्वित असावे असे निर्देश दिलेले आहेत. तदनुषंगाने आपणास कळविण्यात येते की यापुढे दरवर्षी राबविण्यात येणाऱ्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सर्वसाधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊन शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषदेने ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक माहितीची पूर्वतयारी करण्याची प्रक्रिया सुरू करावी. तसेच जिल्हा परिषदेने अवघड क्षेत्र घोषित अथवा घोषित क्षेत्र प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करावी. तदनंतर खालील वेळापत्रकानुसार जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबविण्यात यावी. आता आपण या ठिकाणी नेमकं वेळापत्रक कसं आहे ते जाणून घेऊया. शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, बदली पात्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक इत्यादी याद्या व त्या अनुषंगाने प्राप्त आक्षेप यावर निर्णय घेणे एक जानेवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत. समानीकरणांतर्गत रिक्त पदे तसेच बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे याबाबतची माहिती जिल्हा परिषदेने निश्चित करणे एक मार्च ते एकतीस मार्च. बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा विन्सिस कंपनीस उपलब्ध करून देणे एक एप्रिल ते वीस एप्रिल. टप्पा क्रमांक एक, शासन निर्णय दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस मधील अनुक्रमांक चार चार पॉईंट एक मध्ये नमूद केल्यानुसार समानीकरणांतर्गत रिक्त पदे निश्चित करणे एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल.
टप्पा क्रमांक दोन, विशेष संवर्ग शिक्षक भाग एक, शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे. टप्पा क्रमांक तीन, विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन, शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे चार मे ते नऊ मे. टप्पा क्रमांक चार, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे दहा मे ते पंधरा मे. टप्पा क्रमांक पाच, बदलीस पात्र शिक्षकांच्या बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे सोळा मे ते एकवीस मे. टप्पा क्रमांक सहा, विस्थापित शिक्षकांसाठी बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे बावीस मे ते सत्तावीस मे. टप्पा क्रमांक सात, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे अठ्ठावीस मे ते एकतीस मे. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्ती करणे याबाबतची कार्यवाही अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम करण्यात यावी. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही. सदर वेळापत्रक सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची राहील. उपरोक्त वेळापत्रकानुसार पोर्टल व्यवस्थितरित्या सुरू ठेवण्याबाबतची जबाबदारी मे विन्सिस I T प्राली पुणे यांची राहील. तथापि एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारणास्तव बदली प्रक्रिया राबवणे शक्य नसल्यास व तसे शासनाने स्वतंत्रपणे कळविल्यास त्या विशिष्ट वर्षासाठी सदरचे वेळापत्रक लागू राहणार नाही. तसेच एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात यावी, असं माननीय कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.